ओबीसी समन्वय समितीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. खासदार शरद पवार यांच्या आरक्षणाविषयी अन्यायकारक भूमिकेचा केला निषेध. खासदार शरद पवार यांनी आतापर्यंत आरक्षणासंबंधी कोणतीही भूमिका घेतली नव्हती. खासदार शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर होतेच, पण केंद्रातही त्यांनी विविध खात्यांचे मंत्रिपद उपभोगले. अशा मोठ्या नेत्याकडून ओबीसी समाजाला ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या समर्थनार्थ पवारसाहेब भूमिका घेतील अशी अपेक्षा होती. रत्नागिरीच्या सभेमध्ये खासदार शरद पवार यांनी मनोज जरांगे यांच्या मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे या मागणीचे समर्थन करून ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मराठा समाजाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे जाऊन कोटा वाढवून घ्यावा असा सल्ला दिला, परंतु आरक्षणाविषयी कोणतीही ठोस भूमिका बदलली नाही. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजीचे वातावरण आहे. काँग्रेस, भाजप हे ओबीसी आरक्षणाविषयी व मराठा आरक्षणाविषयी कोणतीही भूमिका घेताना दिसत नाहीत. त्यामुळे ओबीसी समूहामध्ये संबंधित पक्षाविषयी नाराजीचे वातावरण आहे. करिता खासदार शरद पवार यांच्या भूमिकेशी ओबीसी समाज सहमत नाही. त्यांनी घेतलेली भूमिकाही ओबीसी समाजावर अन्यायकारक असणार आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सकल ओबीसी समाजाकडून खासदार शरद पवार यांच्या भूमिकेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी कृष्णा कटारे, सुमित जाधव, अनिल गोरे, नितीन वैद्य, बंडू मेहत्रे, साहेबराव जाधव, नंदू मोरे आदींची उपस्थिती होती.
ठिकाणी ओबीसी समन्वय समिती परभणी च्या वतीनं निवेदन देण्याचे कारण असे आहे की महाराष्ट्रामध्ये आज एक वर्ष झालं जी सामाजिक सलोखा बिघडलेला आहे, तो सामाजिक सलोखा बिघडलेला एक वयोवृद्ध माणसाने किंवा जाणकार माणसाने ते बुजवायला पाहिजे किंवा ते विझवायला पाहिजे. न विझवता तो कशी त्याच्यात म्हणजे पेट्रोल टाकता येईल किंवा आग लावता येईल ह्या पद्धतीने माननीय वयोवृद्ध पुढारी माननीय शरद पवार साहेब करत आहेत, त्याचा आम्ही एक निषेध करत आहोत. याच्याबद्दल आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज आम्ही ओबीसी समन्वय समिती परभणीच्या वतीने सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. आपण पाहत असाल की आजच्या या आरक्षणाच्या वातावरणामध्ये कुठल्याच एका एक आरक्षण देत असताना, कुठल्या एका समाजाला आरक्षण देत असताना दुसऱ्या समाजावरती अन्याय होणार नाही अशी भूमिका प्रत्येक राजकीय व्यक्ती आणि प्रत्येक पुढारी घेत असतो आणि तशी घ्यायची असते. लोकशाहीमध्ये काम करत असताना एका समाजावरती न्याय करून दुसऱ्या समाजावरती अन्याय होणार नाही अशीच भूमिका या ठिकाणी घ्यायची असते. परंतु रत्नागिरीच्या कालच्या पवारसाहेबांच्या स्टेटमेंटमध्ये आपण जर पाहिलं असेल तर त्यांनी, मला असं वाटतं की त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षणाच्या भूमिकेला त्यांनी कुठेतरी समर्थन दर्शवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यांच्या भूमिकेमुळं संपूर्ण ओबीसी समाज, आधीच ओबीसी समाज हा घाबरलेल्या अवस्थेमध्ये आजकाल आहे आणि अशा एका मोठ्या नेत्याच्या भूमिकेमुळं या समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं आम्ही सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार यांचा आम्ही या ठिकाणी आज निषेध व्यक्त केलेला आहे.